कोपरगाव तालुक्यातील चाचण्या परिसरामध्ये दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा चार वर्षीय मुलाचा गोदावरी नदी पात्रामध्ये मृतदेह आढळून आला होता शविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या चिमुकल्याचा खून झाल्याचे उघड झाले होते प्रेमसंबंधामध्ये मुलाचा अडथळा निर्माण होत असल्याने मुलाची आई आणि तिच्या प्रियकराने मिळून या मुलाचा खून केल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले असून कोपरगाव तालुका पोलिसांनी या दोघांच्या मुसक्या आव्हाळल्या आहेत प्राप्त माहितीनुसार आरोपी नामे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि तिचा प्रियकर सागर शिवाजी वाघ यांनी अनैतिक संबंधात आड असल्याने कार्तिकचा निर्दयपणे काटा काढण्याचा कट रचला वीस डिसेंबर रोजी या दोघांनी चिमुकल्याला पांढऱ्या कपड्यात गुंढाळून हातपाय बांधून चाचण्या येथे गोदावरी नदी पात्रात फेकून दिले घटनेची माहिती मिळताच कोपरगाव पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला उपविभागीय पोलिस अधिकारी शिरीष वमने यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कसून के चौकशी केली असता हा खून अनैतिक संबंधातून झाल्याचे निष्पन्न झाले आहे संशयित आरोपींना शोधीन पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे या अमानुष घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये संताप आणि हळहळ व्यक्त होत आहे पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे सदरची कौतुकास्पद कामगिरी ही जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलवू पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी वैशाली मुकणे हवलदार मधुसूदन दहिफळे हवलदार संदीप बोठे पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख पोलीस कॉन्स्टेबल रमेश झडे पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाळ मोबाईलचे सेलचे सचिन धनाड पोलीस कॉन्स्टेबल युवराज खोळे उपविभागीय पोलीस अधिकारी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल इरफान शेख महिला पोलीस अंजना यांनी विशेष परिश्रम असून तालुका पोलिसांच्या या कौतुकास्पद कामगिरीने त्यांच्यावर शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे प्रश्न का ठीक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाणी केले असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारचा जखमा नव्हता पण जेव्हा आपण साठी त्याचे शो पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीसनुसार आपण ए डी दाखल केलेली होती यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुला मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच आ, इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी पात्रात सापडलेले लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला ह्या सोमनाथ लांडगे राहणारा डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले त्यानंतर आपण पुढील तपास करत असतात ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळले होते याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे अनोळखी महिला आहे हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळालेली होती या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला अडवून आली यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे ही जी घटना होती हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांनी आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत घडला ने का नेमकं काय सांगितलं यात आरोपींची निष्पन्न झालेली नावे त्या महिलेचे नाव आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि जो आरोपी आहे पुरुष आहे त्याचे नाव सागर वाघ असे आहे हे दोघांचे अनैतिक संबंध होते आणि हा जो मुलगा होता मयत त्या तो जो त्याचे वय चार वर्ष आणि तीन महिने असे होते हे आपल्यानंतर निष्प निष्पन्न झाले या अनैतिक संबंधातूनच त्या मुलाचा अडथळा त्यांना वाटत असल्याने त्यांनी सदरच्या मुलाचा खून करून त्याचा मृतदेह गोदावरी नदीपात्रात टाकल्याची प्राथमिक चौकशीत आपल्याला माहिती मिळालेली आहे ही जी आ, आप जी आपल्याला संशयित होते त्याच्यातील महिला आरोपी आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे हिची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती आणि त्याच्यानंतर ते दिंडोरे येथे असल्याचं आपल्याला कळालेलं होतं आपण त्यांना ही घटना आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बरेच दिवस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो पण ते आपल्याला चकवा देत होते दे। त्याच्यानंतर जेव्हा आपल्या पोलीस पथकाने रात्रीच्या वेळेस जाऊन तिला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने तिच्या जोडीदार आहे जो साथीदार आहे त्याच्यासोबतच ती घटना प्र प्रकार केल्याचे सांगितले आणि त्याच्यानंतर तिच्याकडून आपल्याला जोडीदाराची माहिती मिळाली त्याला आपण नाशिकमधील देवळा तालुक्यातील बहुर येथून ताब्यात घेतलेला आहे सदरशी उत्कृष्ट कामगिरी अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य राकेश ओलासर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीराम श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलम वर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी व त्यांचे सहकारी याच्यामध्ये महिला पोलीस उपनिरीक्षक श्री वैशा, वैशाली श्रीमती वैशाली मुकणे पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप देवराम बोटे पोलीस हेडकॉन्स्टेबल मधुसूदन दहीपळे पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाळ पोलीस कॉन्स्टेबल रमेश झडे पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या कार्यालयातील पोलीस कॉन्स्टेबल सचिन सचिन धनाड यांच्या पथकाने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी येथील पथकातील श्री इरफान शेख यांनी याच्यात मोलाची कामगिरी बजावलेली आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा